नमस्कार मुलांनो, आज आपण ऐकणार आहोत एक खूप छान गोष्ट, प्रामाणिक लाकूडतोड्या. ही गोष्ट आपल्याला शिकवते की प्रामाणिकपणाचं नेहमी फळ गोड मिळतं. चला तर मग सुरू करूया. एका गावात एक गरीब पण प्रामाणिक लाकूडतोड्या राहत होता. रोज तो जंगलात जाऊन झाडं तोडायचा, लाकूड विकायचा आणि त्यावर आपलं पोट भरायचा. एक दिवस असंच तो नदीकाठी झाडं तोडत असताना त्याची कुऱ्हाड चुकून नदीत पडली. तो खूप घाबरला आणि रडू लागला. आता मी काय करू? कुऱ्हाडीशिवाय माझं काम होणार नाही. तेवढ्यात नदी देवता प्रकट झाल्या. त्यांनी विचारलं, लाकूड तोड्या, तू का रडतोस? तो नम्रपणे म्हणाला, देवी, माझी लोखंडाची कुऱ्हाड पाण्यात पडली. आता माझं उदरनिर्वाह होणार नाही. आता मी माझं पोट कसं भरू? देवतेने नदीत जाऊन एक सोन्याची कुऱ्हाड आणली. ही आहे का तुझी कुऱ्हाड? लाकूडतोड्या म्हणाला, नाही देवी, माझी कुऱ्हाड लोखंडाची होती. मग देवतेने चांदीची कुऱ्हाड आणली. तो पुन्हा म्हणाला, ही देखील माझी नाही कुऱ्हाड. शेवटी देवतेने लोखंडाची कुऱ्हाड बाहेर आणली. तो आनंदाने म्हणाला, हो देवी, हीच माझी कुऱ्हाड आहे. लाकूडतोड्याच्या प्रामाणिकपणाने नदी देवता खूप खुश झाल्या. त्यांनी त्याला तीनही कुऱ्हाडी बक्षीस म्हणून दिल्या, सोन्याची, चांदीची आणि लोखंडाची. मुलांनो, या गोष्टीतून आपल्याला काय बरं समजतं? खोटं बोलण्यापेक्षा सत्य बोलणं आणि प्रामाणिक राहणं हाच खरा खजिना आहे. प्रामाणिक माणसाला देव नक्की नेहमी मदत करतो. ही होती प्रामाणिक लाकूडतोड्याची गोष्ट. जर मुलांनो तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर story time with Aishu या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या ह्या प्रामाणिक लाकूडतोड्या गोष्टीला नक्की लाईक करा, शेअर करा. अशा सुंदर सुंदर शिकवण देणाऱ्या गोष्टींसोबत नक्की भेटूया. धन्यवाद.